Miraj शहरातील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब दर्ग्यात दर्शन घेऊन प्रभाग क्रमांक सहा मधील भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांचा प्रचार शुभारंभ करण्यात आला. यावेळी नारळ फोडून प्रचाराचा औपचारिक सुरुवात करण्यात आली. प्रभाग क्रमांक सहा मधून भाजपकडून श्री अल्लू गडेकरी, ॲडव्होकेट अल्लाबक्ष काजी, सौ मुनेरा शरीक मसलत आणि सौ अनिता कोरे हे अधिकृत उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले असून प्रचाराच्या प्र प्रारंभी मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. यावेळी जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व कामगार मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या विशेष निधीतून दर्गा परिसरात मु मुसाफिरखाना, सभागृह तसेच अन्य विकास कामे पूर्ण झाल्याचा उल्लेख करण्यात आला. या विकास कामांच्या जोरावर नागरिकांनी भाजप उमेदवारांना भरघोस पाठिंबा देण्याची ग्वाही दिली. उमेदवारांनी सांगितले की मीरासाहेब दर्गा परिसराचा सर्वांगीण विकास करण्यात येणार असून पाणीपुरवठा, रस्ते, गटारी, वीज व नागरिक सुविधा या समस्या प्राधान्याने सोडवल्या जातील. या प्रसंगी खादिम जमातच्या वतीने भाजप उमेदवारांचा जाहीर पाठिंबा देण्यात आला. असगर शरीक मसलत यांनी खादिम जमात भाजप उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचे जाहीर केले. प्रचार फेरीदरम्यान शेकडो कार्यकर्त्यांनी जोरदार जयघोष केला.
सांगली Miraj आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सहाचे निवडणुकीचे उमेदवार अल्लाबख्श काजीसाहेब, अल्लाबख्श गडेकरी, आमच्या पुतणी मुनेरा शरीक मसलत आणि कोरेवहिनी असं सहा उमेदवारानं भारतीय जनता पक्षानं एक मुस्लिम समाजावर एक विश्वास ठेवून निवडून येण्याची उमेदवारीची खात्री असल्यामुळं या सर्वांनी या ठिकाणी उमेदवारी दिली होती. या ठिकाणी हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक हजरत ख्वाजा शमना साहेब मीरा साहेब यांच्या दर्ग्यासमोर नारळ फोडून प्रचाराची या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि या ठिकाणी आज मीरासाहेब दर्ग्यामध्ये ह्या चारी उमेदवारासाठी प्रार्थना करण्यात आली. मीरासाहेब आम्हाला आशीर्वाद देतील, परमेश्वराचा आमच्या डोक्यावर हात राहील याची खात्री आहे. कारण आम्ही जनतेसमोर जाताना विकासाचा मुद्दा घेऊन या आम्ही जात आहोत. या ठिकाणी जात पात धर्म हे न बघता या प्रभाग सहामधील सर्व मतदार एकजुटीने विकासाच्या मागं आणि आमच्या उमेदवार मागं राहतील अशी आम्हाला ठाम विश्वास आहे. खरोखरच गेली निवडणूक हे आठ वर्ष अगोदर झाली होती. इथून जे निवडून गेलेले उमेदवार आहेत त्या आठ वर्ष या ठिकाणी फिरकले सुद्धा नाही, म्हणून मतदारामध्ये एक रोष आहे. या ठिकाणी मीरासाहेब दर्ग्याला येणाऱ्या भाविकांची संख्या हे मोठी आहे आणि या भाविकांना या ठिकाणी राहण्याची व्यवस्था करण्याचं काम आमदार खाडे साहेबांच्या फंडातनं या ठिकाणी तीन बिल्डिंगा उभे झाले, म्हणून आम्हाला गर्व आहे त्या खाडे साहेबांच्यावर, भारतीय जनता पक्षावर एक विश्वास आहे, गर्व आहे.
की अनेक पक्षाची या ठिकाणी सत्ता आली आणि गेली, कुणीही एक रुपयाचा विकास केला नाही. जो माणूस विकास करतो, जो पक्ष विकास करतो त्याच्या पाठीशी जनता राहते. या ठिकाणी मी प्रभाग क्रमांक सहामधील सर्व मतदारांना विनंती करतो की आपण आमच्या पॅनेलच्या सर्व उमेदवाराच्या पाठीशी राहावं, एकजुटीने एक टाक सर्व उमेदवारांना मतदान करून विजयी करावं. आणि मिरासाहेबाकडे मी एवढीच प्रार्थना करेन की आम्हाला निवडून आणावं, आमच्या हातून चांगलं काहीतरी काम करून घ्यावं, काम करायची संधी द्यावी, ताकद द्यावी आणि मिरासाहेबाचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहील, सर्व उमेदवाराच्या पाठीशी राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि चारही उमेदवारांना मी दर्गा खादिम जमाततर्फे, मिरासाहेब दर्गा कमिटीतर्फे या ठिकाणी सर्व उमेदवारांना शुभेच्छा देतो. सर्वजण एकजुटीने या ठिकाणी पहिल्यांदाच कामाला लागलेले आहे आणि त्याचं निकाल जे आहे येणाऱ्या सोळा तारखेला तुम्हाला ते रिझल्ट दिसेल आणि या ठिकाणी प्रभाग सहामधून भारतीय जनता पक्षाचे निव-, उमेदवार निवडून येतील हे आपल्याला दिसून येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.